नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, बायको 24 तास मेकअप करायला तयार. कधी बघा मेकअपच चालू असतो मित्रांनो.
मेकअप करते, जायचंय बाहेर म्हणून.
बाहेर जायचं आहे तरी मेकअप, कुठं जायचं तरी मेकअप, काही काम असलं तरी मेकअप, लग्नाला जायचं मेकअप, बड्डेला जायचं मेकअप, जेवायला जायचं मेकअप, निस्ता मेकअप मेकअप.
घरात मेकअप करते का मग? घरात असलं
परेशान झालोय मित्रांनो मी मेकअप ऐकून ऐकून आणि बघून बघून. कमेंट करा मित्रांनो, तुमची बायको पण अशीच मेकअप करते का? आपल्याला काय पावडर लावायची गरज नाही, कधी काही नाही, एकदम हँडसम.
मग एवढे भारी का?
कधीच पावडर लावायची गरज नाही, कोणती क्रीम लावायची. बघा मित्रांनो, कसा मेकअप चालू आहे. एक घंटा झाला तरी पण मेकअपच चालू आहे मित्रांनो. अजून वेदिकाला शाळेतून आणायला जायचं आहे, त्याच्यामुळं मेकअपच चालू आहे.
मी चालले आता.
घर सोडून चालली काय?
मी चालले, बाय बाय.
हां, tata, bye bye, tata, see you.